जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत वाटेगाव या ठिकाणी. मित्रांनो, वाटेगाव या ठिकाणी देवांचा देव सप्तहिंद केसरी मोठ्या लक्षाच्या गोठ्यावरती. काल आपण मोठ्या लक्षाची भेट घेतली होती, त्यावेळेस भेटीचा व्हिडिओ प्रसिद्ध केला. अनेक फॅन्सने आणि अनेक प्रेक्षकांनी कमेंटच्या माध्यमातून आणि फोन्सच्या माध्यमातून एक इच्छा व्यक्त केली की द्वादशम हिंदकेसरी बकासूरने मोठ्या लक्षाची भेट घ्यावी, त्याला भेटीला घेऊन या. तर मित्रांनो, तुमच्या सर्व फॅन्सची ती इच्छा पूर्ण होती. थोड्याच वेळामध्ये संतोष मामा आणि त्यांची टीम व द्वादशम हिंदकेसरी बकासूर हा देवांचा देव सप्तहिंद केसरी मोठ्या लक्षाची वाटेगाव या ठिकाणी भेट घेणार आहे. सदृश म्हणून
दोन नाही का, दोन कोण नाही.
मित्रांनो, दोन कोहिनूर एकत्र आलेत. बैलगाडी शर्यत क्षेत्राचा एक काळ ज्यानं गाजवून बसला, तो ज्यानं इतिहास निर्माण केला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तो, आणि जो आता सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काळ गाजवतोय आणि स्वतःचा इतिहास निर्माण करतोय, एक म्हणजे सप्तहिंद केसरी मोठा लक्षा आणि तुम्ही पाहू शकता द्वादशम हिंदकेसरी बकासूर.
आज एकामेकाचा मित्रांनो बघू शकता आज आज खरं प्रत्येक म्हणजे आज
पाहू शकता आपण दोन वाघ आज एकत्र आलेले आहेत. मित्रांनो,
सॉरी सॉरी बघू शकता मित्रांनो,
संबंध हिंदुस्थान ज्या क्षणाची वाट पाहत होता, कालपासून असंख्य बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वांनी स्वतःच्या मनातली भावना व्यक्त केली होती की आज हे दोन वाघ एकत्र आले पाहिजेत. एक जो आहे तो काळ गाजवून बसलाय, बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात त्याचा इतिहास लिहिला गेलाय, आणि दुसरा म्हणजे जो आता सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव गाजवतोय आणि त्याचा इतिहास सुवर्ण अक्षराने सध्या लिहिला जातोय.
शकता ज्या सुवर्ण क्षणाची संपूर्ण बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि अखंड हिंदुस्थान वाट पाहत होता तो क्षण आज आला. मित्रांनो, देवांचा देव म्हणून ज्याची ओळख येतो म्हणजे सप्तहिंद केसरी मोठा लक्ष आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातला द्वादशम हिंदकेसरी बकासुर हे दोघं आज एकत्र आलेले आहेत वाटेगाव या ठिकाणी. भाऊ, काय सांगाल, काल मुलाखत प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला बरेचसे फोन आले, त्यानंतर असंख्य कमेंट्स होत्या फॅन्सच्या, लक्षाच्या आणि बकासूरच्या की हे दोघं एकत्र यायला हवीत आणि तो क्षण आज आला आणि दोघंही हे एकत्र आलेत. काय वाटतंय तुम्हाला?
हे आज बरं वाटलं. लय दिवसापूर्वी रणजित सरांचं आमचं ठरलं होतं बैल दोन्ही एका जागी आणायचे, पण ते काय टाइमच येत नव्हतं.
हां
ही बैल सारखा अड्ड्याला, आमचा बैल का आता निवांतच आहे, त्यामुळे ह्यो अड्डा करून बैल इकडं आणा म्हणलं की बैलाला ताप होणार.
आणि आज तो इथं आला, तुमच्या हस्ते त्याचं सन्मान करण्यात आला, हार घालण्यात आला, त्याचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर मोहिल शेटनं सुद्धा लक्षाचं स्वा सन्मान केला, हार घातला. हा क्षण कसा होता?
हे क्षण म्हणजे आपलं बैलांचं बी भाग्य आणि आपलं बी भाग्य म्हणा, बैल एका जागी आली.
एका जागी आलेले. काय वाटतं बकासूरकडे पाहिल्यानंतर ना आता?
बकासूर काय बकासूरच आहे तो, म्हणजे त्याला कोण नावं ठेवणारच नाही.
आणि काल मुलाखत प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला किती कॉल आले, काय परिचय?
कॉल आलं ते लईच कॉल आलं, सांगायपेक्षा ज्यादा.
लय फोन आले. आजचा आनंद कसा आहे? मागचे चार पाच दिवस जे होते ना, आजचा हा क्षण कसा वाटतोय?
आजचा क्षण एकच नंबर आहे.
एक नंबर वाटतोय. आता आपण वळूयात मित्रांनो संतोष मामांकडे. संतोष मामा नमस्ते. मामा, काय सांगाल, काल आज तुम्ही सकाळीच पहाटे मला कॉल केला पाच वाजता की बाबा आपल्याला जायला लागतंय, तर काय सांगाल?
मी काल तुमची बाईट बघितली, त्यावेळेस मोहिलला फोन केला होता, बैल तिकडंच राहू द्या, मोहिलने ते बैल ठेवला आणि आपले क्षण आणायचा होता मागं.
हां हां
रणजित सर मला म्हणले होते बैल न्यायचा आहे, तेव्हा क्षण जुळून आला.
हां काय सांगता सांगाल लक्षाबद्दल? लक्षाची कारकीर्द तुम्ही पाहिलेली, तर काय पाहिल्यानंतर आता कसं वाटतं?
का ते लक्षाचा इतिहासच आहे, का आता आमचं बाय मी आम्हाला बी वाटलं होतं लक्ष गायत पाय भेटन, पण ज्यावेळेस आपला बैल आपल्या दावणीला चांगला बैल आला त्यावेळेस तो बैल थांबला होता.
हां बरं बरोबर आहे.
त्यावेळेस जर असता तर आपण फेरा तर निघालाच असता आपला त्याचा.
हां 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 आज दोन देव एकत्र आलेत, एक काळ गाजवून बसलेला आणि एक आता काळ गाजवतो, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
सर सर जरा फिरवून आण त्याला.
हां बरं, फिरून काय काय सांगाल ह्याच्याविषयी?
काय सांगेन तेवढं कमीच आहे दोन्ही नंदीविषयी.
हां, नंदीविषयी सांगाल ते कमीच आहे. आता आपल्या समवेत प्रसिद्ध समालोचक बनसोडे साहेब. बनसोडे सर नमस्ते. काय सांगाल, तुम्ही ह्याच भागातले, ही तुमची जन्मभूमी आहे भाग, हा भाग तुम्ही लक्षाला लहानाचा मोठा झालेला पाहिला, काय जुना एखादा अनुभव सांगाल?
लक्षाचा अनुभव संपूर्ण महाराष्ट्रानं बघितला आहे.
हं.
लक्ष पळायला सुरू झाला आणि परत जशी आता बकासूरला काय काय अडचण येते की पैरा कुठला करायचा, भाऊ आणि अमोल दादाराव बसले होते एकदा, कुठला पैरा करायचा मला विचारलं तर मी त्यांना बारक्या लक्षाचे त्यांना एकदा सुचवून दिलं.
बर. हं. हं. सुचून हं.
भाऊ स्व- स्वतः गेले भरकोडी पाटीला, आम्हाला दोघांनी बैल बघितला पळताना आणि ते आम्ही गाडी पहिल्यांदा पाऱ्याला पळवली.
हं.
एकावन्न हजार रुपये बैलगाडी क्षेत्रातलं सगळ्यात मोठं रकमेचं मैदान पाऱ्याला भरलं होतं त्या काळचं.
हं. त्या काळातलं त्या काळातलं हां दो विटापारे विटापारे
तेव्हा ही गाडी, हां, विटा पारे, तेव्हा मैदानात ही गाडी लक्ष बारका लक्ष आणि मोठा लक्ष गाडी पळाली.
हं.
तिथे एक नंबर केला. मला वाटतं एक गटाला दिलपान गाडी आणली होती, सीमेला भाऊन आणली, गटाला भाऊन गाडी आणली होती, सीमेला दिलपाड्यावर बसले, फायनल दिलपाड्यावर बसले आणि एक नंबर केला.
हं. हं. बावन्नी आणली होती. हां हां एक नंबर केला. हां
त्या बैलगाडी क्षेत्रातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं तवाचं मैदान एक नंबर ठरला होता.
हं. आज दोघं एकत्र आल्यात, हा क्षण कसा वाटतो तुम्हाला?
असंख्य प्रेक्षकांचे फोन येते, ते काही काही जण मला कॉल करून म्हणणे सर काही करा, दोन बैल एकत्र आणा, हे करा.
हं.
तर आमचं नियोजन मागच होतं, फक्त बैला शेड्यूल बिझी असल्यामुळं बैल पोहायला आम्ही फोनसुद्धा केला भावना की बा बैल पोहायला बैल घेऊन या म्हणून.
हं, हं.
भाऊमध्ये टेम्पोत बैल बसणार नाही म्हणून आम्हाला काल रात्री मला सांगितलं की सर आपण उद्या बैल नेऊया.
हं, हं.
मोहिला फोन करून सांगितलं बैल इथंच थांबवा.
हं, हं.
आणि हा क्षण बैलगाडी क्षेत्रासाठी अविस्मरणीय असेल.
हं.
जोपर्यंत बैलगाडी क्षेत्र असेल तोपर्यंत हा क्षण प्रत्येकाच्या डोळ्यासमोर नक्की राहील.
इतिहासामध्ये ह्या क्षणाची नोंद झालेली आहे की जो काळ गाजवून बसला तो देवांचा देव मोठा लक्षा आणि जो आता काळ गाजवतोय तो द्वादशम हिंदकेसरी बकासूरनं त्याच्या अं, जो अं, वृद्धपकाळाचा काळ आहे त्या काळामध्ये त्यांनी जाऊन भेट घेतलेली आहे.
शंभर टक्के.
म्हणजे हा बैलगाडी क्षेत्र क्षेत्रातला हा म्हणजे पहिल्यांदाच असं घडतंय हा क्षण.
आणि आमची पहिल्यापासून इच्छा होती
हं.
बैलगाडी क्षेत्रात ज्याला देव म्हणतात मोठा लक्ष द्या, मोठ्या लक्षाचा आशीर्वाद घ्यायला जायचंच आहे.
हं.
आमचे प्रत्येक वेळा नियोजन व्हायचं, मग काहीतरी इकडे तिकडे व्हायचं, पुन्हा ते पिसकाटायचं. पण मामाने सकाळी चार वाजता फोन करून सांगितलं की बैल हा उद्याला कसल्यापर्यंत वाटेगावला न्यायचाच आहे.
हं. हं.
मग तिथनं पुढं सगळं नियोजन झालं, तुम्हाला फोन वगैरे हे सगळं झालं.
हं, हं.
सगळ्यांच्यापासून गुपित ठेवलं होतं,
हं, गुपित ठेवलं. आज जर जर ह्याची जर अ, चर्चा झाली असती सोशल मीडियावरती तर मित्रांनो अ, भाऊ भाऊ इथं जागा पुरली नसती, जागा पुरली नसती इथं, म्हणजे तोबा गर्दी, कारण की जसं जसं कळायला लागलं तर संपूर्ण ते वस्तीकडे येणारा जो अ, रस्ता आहे, पानंद रस्ता आहे, तो सगळा पॅक झालेला आहे.
हो, जागा पुरली नाही.
कुणालाच माहीत नव्हतं ही गोष्ट, आम्ही सगळे गुपित ठेवलं होतं.
माहीत नव्हतं एवढं.
आमचे मित्र आहेत योगेश शिंदे, अण्णा फोन केला तेवढं अण्णा बैलचं आज येणार आहे वाटेगावमध्ये, तर आपलं कोणाला बोलू नका आणि नाही का मग सगळ्या दोन्ही बैलांना ताप होईल असं काही म्हणलं नाही उद्या, कारण हा बैल उद्या परत पुढं पळणार आहे, त्याला पुन्हा उभं राहायला त्रास होतोय, म्हणून सगळ्यांच्या बिना मी गुपित ठेवलं होतं.
आता तो पण त्याला पण चालवून आणले. हां हां बरं. हां येत नाही बरोबर. हां हां हं. हां हां हं. पळणार बरं. हां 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 हां
चार वाजता हळूहळू सगळ्यांना माहिती, मी मग तिथंच ठेवला की बाबा येतोय बैल म्हणून.
काय त्याच्याकडे त्याच्याकडे पाहिल्यानंतर काय वाटतं, दोघांकडे पाहिल्यानंतर काय वाटतं, त्याच्याकडे नाही याच्याकडे?
बकासुर
हं, हं,
चालू सीझनचा आता म्हणजे हेच आहे, पण जेव्हा बकासूर बघतो तेव्हा कुठं तर लक्ष हे शंभर टक्के दिसतो.
हं, हं. हां बरं, शंभर टक्के.
कारण लक्षात जेव्हा पळत होता त्यावेळी आवर्जून भाऊ असेल अमोल दादाराव मला विचारायचे की सर, अ, सर बीर मी नव्हतो, मला भाऊ रंजा म्हणायचे, रंजा काय करायला लागेल असं तसं.
हं, हं.
मग आम्ही सगळे बसून ठरवायचो आणि तेव्हा बैल पळवायचो.
हो.
तसंच आता मोहिल मामा एखाद्या सल्ला विचारतात, त्यावेळी हे साम्य वाटतंय.
हं. आता आता आपण मोहिल शेठ यांच्याकडे वळूयात. मोहिल शेठ, काय हा आजचा हा क्षण आहे, हा ऐतिहासिक अ, सुवर्णाक्षरात नोंदवला गेलेला आहे. काय वाटतंय तुमच्या समोर पुढं अ, देवांचा देव म्हणून ज्याची ओळख आहे, ज्यांना बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक इतिहास, त्यांनीच त्याचे रेकॉर्ड मोडून एक नवे रेकॉर्ड केलेले आहेत, त्याला पाहताय तुम्ही, काय वाटतंय?
नाही, खूप दिवसापासून इच्छा होती की म्हणजे मोठ्या लक्षाला फोनमध्येच बघायचं, समोर बघायचं, ती आज इच्छा पूर्ण झाली.
हं. हं. काय काय मागाल त्याच्याकडं?
नाही, आमच्या बकासूरवरती आशीर्वाद राहू दे असाच, एवढीच एक इच्छा आहे.
हं.
कारण का अं, सप्तहिंद केसरी पुण्याचा मन्या झाला, त्याला पण समोर बघायची एक इच्छा राहिली, पण त्याच्या भेटीस आम्ही गेलो होतो बकासूरला घेऊन आणि लक्षाला फोनमध्ये बघायचो, आज समोरासमोर बघून खूप आनंद वाटला.
हां हां हां. काल फॅन्सनी बऱ्याच जणांनी इच्छा व्यक्त केली होती, तुम्हाला फोन वगैरे आलते का?
हो, भरपूर फोन आले ते.
भरपूर फोन आले होते. आता आपण वैभव मामाकडे वळूयात. वैभव मामा, काय सांगाल हा क्षण? अं, तुम्ही लहानपणी असताना कुठेतरी शर्यतीचा छंद होता तुम्हाला, घाटातला जास्त छंद होता, त्यावेळेस मोठ्या लक्षाचं नाव काढलं की तुम्हाला म्हणजे खूप आनंद व्हायचा. तर आज त्याला प्रत्यक्ष पाहताय आणि एक तुमच्या दावणीचा वाघ दुसऱ्या मोठ्या वाघाला भेटतोय, काय वाटतं?
नाही, आनंदाची गोष्ट आहे की ज्याने काळ गाजवला आणि जो काळ गाजवतोय, दोन्ही बैल एकत्र आले.
हं. हं.
बैल म्हणण्यापेक्षा दोन्ही देव एकत्र आले.
देव एकत्र आले. हां
आणि लक्षाला बघ- बघायचं म्हणजे लक्षाने असे कुठल्याच गाड्या नाही नाही का, म्हणजे अशा व्हिडिओ अशा बघितल्या नाही घासाघाशीत फायनल केलेली, कायम अंतरातच.
हां हां अंतरातच. एक दोन व्हिडिओ आहेत ज्या त्या काळामध्ये सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग नव्हता, पण एक दोन व्हिडिओ आपण पाहतो.
हा आणि हा हो
मोरे सरांचं समालोचन आहे, सुनील मोरे पेडगावकर यांचं समालोचन आहे आणि त्या समालोचनामध्ये सुट्टा निकाल घेतला आणि निर्विवाद निर्विवाद वर्चस्व म्हणून एक वाक्य वापरलं.
नाही, त्यावेळेस जर त्या त्याच्या वेळेस जर की लाईव्ह कॅमेरा असते तर आपल्या बैलगाड्या शर्यतीला जे आत्ता क्रेज आहे ते त्या तवा भेटली असती.
हां हां. आता समजा आता हा अ, वय झालेलं आहे अ, मोठ्या लक्षाचं, जर दोन्ही एका वयाच्या आत्ता असते तर काय असतं परिस्थिती?
परिस्थिती म्हणजे लय वेगळा क्षण बघायला भेटला असता आणि गाडीला स्पीड स्पीडच लागलं असतं.
स्पीड लागला असता. आता आपल्या समवेत अ, मान भागातील अ, राहुल भाई आहेत. राहुल भाई, काय सांगाल, मोठ्या लक्षाला भेटलाय तुम्ही, बकासूरला घेऊन आला होता, काय हा क्षण कसा आहे?
खरं तर हा क्षण अं, म्हणजे अं, देवरूपी क्षण आहे, कारण की आज अं, दोन्ही देव एकत्र येणं कुठं तर काळाची गरज होती.
हं. हं.
आणि लक्षाचं आणि बकासूरचं वय जरी एक असतं तर नक्कीच ती जोडी अखंड महाराष्ट्राला पाळताना पण बघायला मिळाली असती.
हं.
कारण की लक्षा असेल, बकासूर असेल, सोन्या असेल, ही बैल पुन्हा या महाराष्ट्रात होणे नाही या पृथ्वीतळावरती, कारण की या बैलाचा एक इतिहास वेगळाच आहे.
हं. बरोबर आहे. हा हां, या वेगळाच आहे.
कारण की आता अं, बकासूर टॉप लेवलचा स्पीडचा बैल आहे.
अनेक जणांनी इच्छा व्यक्त केली होती, ती इच्छा पूर्ण झाली, काय सांगाल त्याच्याविषयी?
होय, खूप हो, कारण की आनंद झाला आणि दुःख पण तेवढंच वाटते, कारण की आज अं, वाघासारखा बैल आज अं, कुठंतरी अं, आजाराशी आणि वय झाले, उलट ते बघवत नाही आज, कारण की आज एवढा देवासारखा बैल कुठंतरी त्याचं वय झाले आणि त्याला त्रास होतोय.
तुम्ही काल मुलाखत बघितली होती रात्री. हं. वय झालं. हम्म. हम्म, हम्म.
परंतु उत्तम भावने सुद्धा अतिशय म्हणजे अं, बैल अं, पळून अं, थांबल्यानंतर कुठंतरी अं, बैल जपणं जास्त आहे का नाही ते तुम्ही बघा.
हम्म.
आता उत्तम भावने अं, लक्ष सांभाळ, हा कूलर गादी वगैरे
आता सुद्धा कूलर कूलर आहेत, गादी आहे आणि अ, त्याची मित्रांनो इतकी काळजी घेतली जाते, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
काळजी घेतली होती. बैल मालकांना आमची एवढीच विनंती आहे की जसा भाऊंनी बैल पळून झाल्यावर सांभाळलाय, आता सोन्या सांभाळत्यात, लक्ष सांभाळत्यात, तसाच म्हणजे प्रत्येक बैल मालकाने बैल आपला सांभाळावा.
सांभाळला हां. हम्म. हम्म.
कारण की तो बैल आज भाऊंचं नाव असेल की अखंड भारतात नाव केलं मग त्या अं, बैलाच्या वरती तसंच आहे हो.
हम्म. तसं आहे मित्रांनो.
आणि तसा सांभाळ अख्ख्या मराठा सर्व बैल मालकाने करावा. म्हणजे आपण जेवढं बैलावरती प्रेम दाखवतो ना तेवढं प्रेम त्याचं अं, शेवटपर्यंत त्यासाठी तुम्ही शंभर टक्के द्या.
हम्म. शंभर टक्के. आता जाता आता भाऊंकडे वळूयात, शेवट आता घेऊयात. अ, भाऊ, ब- असंख्य प्रेक्षकांनी इच्छा व्यक्त केली की अ, मोठ्या लक्षाची जी पैदास आहे तीन नंबरची, अ, नाव त्याचं अ, छावा, तर छावा आणि बकासूर एकत्र पळताना दिसतील का आम्हाला आगामी काळामध्ये?
छावा. दिसतील की.
दिसतील. त्याचबरोबर असंख्य जणांनी अ, अजून एक भावना व्यक्त केली की अ, जे दोन भाऊ भाऊ म्हणून ओळखले जातात बैलगाडी शर्यत क्षेत्रातले, म्हणजे मोठा लक्ष आणि मोठा सोन्या, मोठ्या सोन्याची पैदास आणि छावा ते सुद्धा एकत्र पळताना दिसावेत अशी इच्छा व्यक्त केलेली ती पण दिसतील.
ती बी दिसतील की पळताना.
मित्रांनो, हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला सुवर्ण दिवस आहे. मित्रांनो, दोन वाघ दोन देव जी अ, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले सगळे रेकॉर्ड ज्यांनी मोडलेले आहेत ते दोन देव आज एकत्र आलेले आहेत. असंख्य प्रेक्षकांची इच्छा पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.
या गोठ्या गोठ्या. हो.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.